NHM कर्मचाऱ्यांचे आंदोलन अधिक तीव्र होणार, आरोग्य सेवेवर परिणाम. राज्य शासनाच्या 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित शासन सेवेत समायोजन करावे या मागणीसाठी NHM कर्मचाऱ्यांचे गेल्या 19 ऑगस्टपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात नांदुरा तालुक्यातील एकूण 15 कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. निश्चितच या आंदोलनामुळे आरोग्य सेवेवर परिणाम झाल्याचे दिसत आहे. एवढे असूनही शासन स्तरावर कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. जोपर्यंत NHM कर्मचाऱ्यांचे 100% समायोजन होणार नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार व अधिकाधिक तीव्र होणार असल्याची माहिती आज 27 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीचे राज्य समन्वयक ॲडव्होकेट SR Tayde यांनी दिली आहे.